नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने आपला आजचा दिवस खूप आनंदाचा, सुखाचा आणि समाधानाचा जावो, चांगला आरोग्याचा जावो ही स्वामी चरणी प्रार्थना करू आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. तर बघा, आज आहे गुरुवार, आज आपल्या स्वामींचा वार आहे. तर आज मी स्वामींची छोटीशी सेवा करत आहे. तर आज मी स्वामींना अभिषेक करणार आहे. पुरुष सूक्त आणि स्त्री सूक्त म्हणून स्वामींचा अभिषेक करणार आहे. तर बघा, हे आपले स्वामी आहेत. तर मी तुम्हाला थोडंसं अभिषेक करताना आणि त्यांची सेवा करताना आजचा व्हिडिओ केला आहे. स्वामींसाठी मी नवीन वस्त्र पण घेतले आहे, ते तुम्हाला दाखवते. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
तर बघा, इथे स्वामींचा अभिषेक करण्यासाठी मी इथे चौरंगावर एका ताटामध्ये स्वामींना ठेवलं आहे अभिषेक करण्यासाठी. धूप लावला आहे, दीप लावला आहे आणि आता मी स्वामींचा अभिषेक करत आहे. तर ही मूर्ती जी आहे ही माझ्या घरात येऊन 1-2 महिने झाले असतील. रक्तदान शिबिर होतं, तिथे रक्तदान शिबिरमध्ये माझ्या मुलांनी रक्तदान केलं, त्यामुळे त्याला ही मूर्ती मिळाली होती. तर बघा, ऑफिस असल्यामुळे रोज तर मला स्वामींची सेवा करायला म्हणजे अभिषेक वगैरे करायला पूर्ण जमत नाही, त्यामुळे मी आपली रोजची छोटीशी सेवा करत असते. पण आता आज गुरुवार होता आणि आज सुट्टी पण होती 15 ऑगस्टमुळे, तर त्यामुळे मग आज मी स्वामींचा अभिषेक केला आहे. आणि मी आत्ता 2 दिवसापूर्वी स्वामींच्या मठात मंडईमध्ये गेले होते, तिथून मी छानसं स्वामींसाठी वस्त्रसुद्धा आणलं होतं. तर ते सुद्धा आता आपण या स्वामींच्या मूर्तीला आपण घालणार आहोत. माझ्या देवघरामध्ये स्वामींची पितळाची मूर्तीसुद्धा आहे, तर त्याची रोज पूजा होतच असती. आणि आज म्हटलं की आज स्वामींचा अभिषेक करूया, सुट्टी पण आहे, तर मग स्वामींचा अभिषेक केला आज, खूप छान वाटलं आज. तर स्वामींची सेवा करायला जास्त काही नियम नाही आहे, अगदी साधी सिंपल पूजा करायची, मनोभावे करायची. स्वामींना तीच प्रिय असते, स्वामींना सोवळं वोवळं काही नाही लागत. तुम्ही मनापासून फक्त स्वामींची सेवा करा, स्वामी तुम्हाला अशक्यातली अशक्य गोष्ट तुम्हाला प्राप्त करून देतील. तुम्ही त्यांच्यावर सगळा भार द्या, स्वामी सगळं बघून घेतील. पुरुष सूक्त म्हणून झालंय, आता स्त्री सूक्त म्हणूयात.
सोम आवह ताम आवह जातवेदो लक्ष्मीन्मनपगामिनीं यस्यां हिरणं विन्देयं गाम अश्वं पुरुषानहम् अश्वपूर्वां रथमध्या.
आता आपण स्वामींना पुसून घेऊयात. तर बघा, हे स्वामींसाठी मी वस्त्र आणलं आहे. आता 2 महिने झाले स्वामींना आणून, पण स्वामींसाठी वस्त्र नव्हतं आणलं. तर मंडईत गेले होते, मग तिथून आणलं हे वस्त्र. असं एरवी सुट्टी मिळत नाही, जायला वेळ भेटत नाही. त्या दिवशी मंडईत गेलेच होते, तर मग स्वामींसाठी हे वस्त्र घेऊन आले होते. खूप छान आहे बघा. आता स्वामींना आपल्या घालूयात, पण त्यापूर्वी स्वामींना आता आपण हिना अत्तर लावून घेऊयात. स्वामींना हिना अत्तर खूप आवडतं. तर आता मी स्वामींना थोडंसं हिना अत्तर लावून घेते, मग स्वामींना आपण वस्त्र घालूयात. तर बघा, आपण ही स्वामींची सेवा करत असताना आपल्याला मनातल्या मनामध्ये श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा मंत्र जप चालू ठेवायचा.
इथे हिनं तर मी लावून घेतलं आहे स्वामींना. जर तुम्हाला शक्य नसेल, रोज शक्य नसेल तर कमीत कमी गुरुवारी तरी स्वामींची सेवा करायची. आता बघा, हे मी स्वामींना वस्त्र घालते आहे. असं हे खूप सोपं आहे शिवायला. तर मी सुद्धा आता वेल्वेटचं कापड घेऊन येणार एक अर्धा एक मीटर आणि असं एक दोन वस्त्र घरीच शिवणार आहेत. तर बघा, आपले स्वामी किती छान दिसतात. आपण आता छोटीशी जी स्वामींसाठी टोपी आहे त्या वस्त्रासोबत आलेली ती सुद्धा आपण घालूयात. तर बघा, आपले स्वामी किती गोड दिसत आहेत ना. आणि हा कलर पण खूप छान दिसतोय त्यांना, ऑरेंज कलर. ह्यामध्ये येल्लो कलर नव्हता, मला येल्लो घ्यायचा होता, पण येल्लो कलर काही मला मिळाला नाही. आणि मला गोंड्यांची टोपी घ्यायची होती स्वामींसाठी, ती सुद्धा नाही मिळाली. आता नेक्स्ट टाईम जेव्हा जाईल तेव्हा मी त्यांना गोंड्यांची टोपी घेणार आहे. आता मी माळ घालणार आहे स्वामींना. माझ्याकडे ही माळ आहे तर ती सुद्धा मी घालते आहे. तर बघा, आपल्या स्वामींचा आवरून झालेला आहे. आता स्वामी छान तयार होऊन बसले आहेत आरतीसाठी. आता आपण स्वामींची आरती करायची आहे. धूप दीप दाखवून घ्यायचा, नैवेद्य दाखवून घ्यायचा आणि स्वामींची आरती करायची आता आपल्याला. देव जय श्री स्वामी समर्था, आरती ओ वाळू चरणी ठेवणी माथा. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, आरती ओ वाळू चरणी ठेवणी माथा. खेले खेडे ग्रामी तू अवतरलासी, जगोद्धरासाठी राया तू फिरसी. भक्तवत्सल खरा तू एक हौशी, म्हणून शरण आलो तुमच्या चरणाशी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्थ, आरती ओ वाळू चरणी ठेवणी माथा. त्रिगुण परब्रह्म तुझा अवतार, याची काय वर्णू लीला पामर. शेषाधिप शिनले न लगे त्या पार, जेथे जडमूड मी कसा करू विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्थ, आरती ओ वाळू चरणी ठेवणी माथा. देवादिदेव तू स्वामी राया, निर्जन मुनिजन भध्याती भावे तव पाया. तुझसी अर्पण केली आपली ही काया, शरणागत तारी तू स्वामी राया. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्थ, आरती ओ वाळू चरणी ठेवणी माथा. अघटित लीला करुणी जडमूळ उद्धरिले, चरणी कीर्ती ऐकून कानी चरणी मी लोळे. चरण प्रसाद मोठा मझे अनुभविले, तुझ्या सुतान लगे चरणा वेगळे. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, आरती ओ वाळू चरणी ठेवणी माथा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ.